35 एकरातील गटाच्या नोंदी बदलल्यानं होणार आंदोलन. khandala तालुक्यातील शिरवळ येथील सर्वे नंबर 8 त्याचा गट नंबर 3 मधील 35 एकर 18 गुंठे मागासवर्गीय पूर्वजांच्या या जमिनीमध्ये धनदांडग्यांनी काही मागासवर्ग यांना बरोबर घेऊन मागासवर्गांच्या हक्काच्या जमिनीमध्ये फूट पाडली आणि मूळ हिस्सेदार 12, हल्लीचे पोट हिस्सेदार 43 असून या जागेमध्ये सर्वांची अदलाबदल गट नंबर करून तत्कालीन अधिकाऱ्यांनी या लोकांना उघडे पाडले आणि त्याचा 3-1-1 गट पाडला आहे. त्यामुळे मूळ गटाची अदलाबदली झाल्याने दिशाभूल करण्याच्या प्रकाराला शासनासमोर सत्यता जाणून घेण्यासाठी या लोकांनी मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्याकडे न्याय मागून आपल्या हक्कासाठी तीव्र आंदोलन करणार असल्याचं म्हटलं आहे. या जागेमध्ये लहान मुलांची स्मशानभूमी व लक्ष्मी माता मंदिर आहे, तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी फेरफार केल्यामुळे दिशाभूल झाल्याने आम्ही गल्ली ते दिल्ली आंदोलन करणार आहे. Live Maharashtra Zone News साठी विशेष प्रतिनिधी दिलीप वाघमारे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
मी प्रतीक्षा प्रफुल्लचंद्र कांबळे. ही पाठीमागं दिसते ती जागा आमच्या मालकीची असून त्याच्यामध्ये मसनवाटा, लक्ष्मी आईचं मंदिर ते आमच्या मालकीचं आहे. त्या लोकांनी अनधिकृतपणे इथं बांधकाम केलेलं आहे आणि ही जागा गिळंकृत केलेली आहे. तरी आम्हाला हक्क मिळावा आणि आमची जागा आम्हाला मिळावी ही विनंती.
कांबळे या आमच्या जमिनीमध्ये शासनाच्या परवानगीशिवाय जे खोटे पंचनामे देऊन जे काही हे कंपाऊंड टाकलेले आहे आमच्या शेतीमध्ये, आमच्या जमिनीमध्ये सरकारला खोटं नोंदवणी देऊन शनी इथं शेती करायची असे सांगून शनी इथे बिल्डिंगी बांधण्यात आलेल्या आहेत. ती आमची जागा आहे, आमचे मसनवाटा इथं लक्ष्मी आईचं मंदिर असतानाही ते खंडित केलेलं आहे. पुढच्या भविष्य काळामध्ये आमच्या मुलाबाळांनी आम्ही कुठे जायचं, नैवेद्य वगैरे कुठे दाखवायचं, आमचा मसनवाटा भावी काळामध्ये आम्हाला जर गरज लागली तर आम्ही कुठे जायचे, काय करायचे? तर ह्या शासनाने याची नोंदणी घ्यावी, दखल घ्यावी आणि आम्हाला आमचा हक्क मिळवून द्यावा, एवढीच आमची नम्र विनंती.
बाप्पू अंबुजी खुंटे, निवृत्त महसूल अधिकारी असून शिरवळमधील ज्ञानसंवर्धिनी प्रशाला शिरवळच्या समोर महारवतनातली सर्वे नंबर 8 ही जागा आहे. ती एकूण 35 एकर 18 गुंठे असून सदर जागेमध्ये या धनदांडग्यांनी बेकायदेशीर कब्जा केलेला आहे आणि सरकारी अधिकाऱ्यांनी काही फेरफार हे चुकीचे केलेले आहे. त्यासाठी आम्ही रितसर अपील वगैरे दाखल केलेलं आहे, परंतु आज वर्ष झालं ते अपीलसुद्धा आम्हाला पुढं जात नाही किंवा होत नाही. त्यासाठी आम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती यांच्याकडून संपूर्ण दाद मागून आम्ही या जागेसाठी, ही आमची वडिलार्जित जागा असून यात मूळ मालक 12 आहेत आणि त्या 12मध्ये पोट पोट हिस्सेदार आहेत आणि आमच्यातल्याच काही लोकांना यांनी फूस लावून त्यांना हाताशी धरून आमची ही संपूर्ण जमीन लाटलेली आहे. तिथं बिल्डर करवी संपूर्ण कंपाऊंड मारले आणि त्यातमध्ये जवळजवळ 36 लोक ही अधिकृत आणून ठेवलेली आहेत. तरी आम्हाला याचा न्याय मिळावा आणि याचा जर आम्हाला शासनाने न्याय दिला नाही तर आम्ही इथं आत्मदहन करणार आहोत.